हो.
आता तू जेल माका बरा वाटला.
हो.
नाही तर आम्ही जरी जेवणार बसलो ना तरी आमका त्या अन्न गोड लागता नाही.
हं.
कारण कसं माहीत आता अरे देवा पोरगो आमच्याकडे इलो पण निसतो गेलो म्हणजे ते काय म्हटलं ते आता त्या म्हटले मी मावशीकडे जातले जेवून जातले.
हं, बरोबर बरोबर. नुसतंच गेलो होता. मी पण नंतर म्हटलं विचार केला, म्हटलं आता एवढे फोर्स करतात
ह्या पण आता होऊन त्याच्यात आमका तुका अडथळ करू येऊन नाही कित्याक नको असा म्हणा कारण तेका फोन बिन लायले का
हो त्याच नको म्हणा भाऊ, तिका सांगून ठेवलं.
तुका माहिती आहे फॅन म्हणजे हो की
फॅन म्हणजे माहिती हा वगीत
ये रे ये ये.
माका त्यांनी सांगलं पुढे आतमध्ये आम्हाला पुढे गेले.
हा हा ते सांग
पाणी घालून.
तेंका सांगलेले मी येऊचो माणूस म्हणून ते तुका गावले असते त्याला.
हम्म, त्यांनी सांगलं.
हो वाटे.
ते गावतले अशी सर वाटेत मदी गावतले रस्त्यार दोग जाण
हो सांगते वाटे. कुठं असं इलो?
हो कुडाच नाही.
हां आई आणि बरी हा.
हो.
Thank you. हां इल्याबद्दल मुद्दम बरा इलो thank you.
काय तरी हाडल्यान.
वा जी भरल्या तांदूळ इलो बरा इलो. हे दाग कसले इले चित्र काढल्या.
अगे ते चित्र काढल्यान तर हातान.
हां
दात कसले चित्राचे ह्या
हां हां फोटो नाही तो चित्र काय जशाक तसा चित्र काढल्या
तो फोटो नाही फोटो नाही चित्र काढल्यान बघ जशाक तसा
हो
मस्त.
कलाकार हा तो.
माझा भाऊ
हो मस्त हिरो गणेश गणेशच्या मित्रांनी दोन दिले.
गणेश त्याच देश झाले.
जरा.
Thank you so much. हा बाबा.
तो कुत्रो असा नाही
हा.
एक बार काम करणाऱ्यांचे सुद्धा फोटो
हा खूप खूप thank you so much.
पाया पडतोय.
मारलेले ते काय.
पाय पडू नको रे.
हा नको बाबा नको जिला हा करून द्या काय नको बरा जिल करतो माझं बस.
बस
बस बस आई ते काय ते.
जेवण जेवण घेऊन वाट.
हो जेवण जेवणच जा.
हो उशीर
होय काय
नको जेव नको.
हो
नको
मी सांगलं
नको काय
जेवण हा
मावशी
जे गण्या जे आम्ही अजून जेवलो ना.
खडे बस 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 बस
बस बस बाय पाच मिनिटं बस बस बस
पाच मिनिटं बस आणि जय जय आणि जा
तरी
बस बाबा जिला बस बाय बस.
जय आणि जा. आता गण्याकडे वाटतं जय आणि जा.
हा.
आता ते आता म्हणजे आम्ही आता जेवतो तू तितक्या बरोबर येईल त्या जय आणि जा.
शिल्पाक आणि शिल्पाक आणि पाटरे
नको, मी मावशीक सांगलो
खड्या मावशी
बरं मावशी
मावशी एका मळगावात.
मगावा हो
हो तिका सांगलंय, मग ती बरोबर म्हणतली यातलं.
मग ह्या दिलं फरसाण पाणी
ते आता खरं होतले मळगाव जातले लाय रे.
पाणी
हो आता मळगाव जातलं.
फरसाण नाही पाणी मिक्सर झाला
हम्म.
मावशीकडे बसतले जरा जेवतले खाई झोपतले थोडे आणि मग जातले कामाला जावता परत नाही का माझं.
जर हा जर हा पाणी पाणी
हा हा.
हम्म. पाणी आणि ह्या घेऊन ये. माझ्या माझ्या घाय झाली आणि टाइम झाला.
तुमची व्हिडिओ मस्त असतात हा, एकदम व्हिडिओ म्हणते मस्त असतात.
हा अरे काल हल्ली टाकूकच गाव नाही व्हिडिओ.
आणि ना दहा पंधरा दिवस नाही नाही टाकू.
काल टाकूकच गाव नाही त्या टाकूक गाव नाही भो.
नाही आणि माझं पण नशीब चांगला, तू आता ह्या वेळेस मिळालं म्हणून.
मिळालं मी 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 ना ते फोन केले बघ काल.
ह्या वरा
मी अननोन नंबर उचलले नाही रे पटकन. मी दुसऱ्या दिवशी उचू होते का तुका सांगले तो आज.
टाइम बरो होतो.
टायम आणि काय झालं सांगतो तुका. अं, तुका मी मेसेज केलं तर म्हटलं रिप्लाय काय देऊक नाही.
हम्म.
मला मी काय केलंय तो
माग माग
हम्म.
बंटी कामे माहिती आहे ना?
हो बंटी आपलो.
हा हा आपलो मग ते मी म्हणजे मित्रांना त्याका मेसेज पाठवलं, म्हटलं त्याका असं असं नंबर.
हम्म.
हम्म.
त्यांची आठवण खूप येतं माका.
हम्म तो भारी माणूस
ते बरे माणूस.
होय होय तो
अलग करणार
हा पिक्चर करते ते.
तो ह्यो रे तो
या कोणता
आणि त्या पोरग्या एकटा
आणि ती पोरगी दोघा बारकी.
ह्यांच्या आम्ही बाजूला होतो कोणता अँकर ता लेडीज
तो अँकर रे अँकर
हा
होता बघ
लेडी रुचिता.
हा रुचिता.
रुचिता.
हा
रुची तया.
हम्म, तो आमच्या बाजूकच होता पुढे आपल्या
हा
हो.
आम्ही थंयच होता हायवेकच होता.
बारीकसा पोरग्याचा मस्त.
हा.
हा बरी आहे पोरगी.
हो
हा हा.
विचारल्यान सांग गावची तर काकींच्या विचारल्यान सांग.
गावली काय सांग विचारलं ना
हो विचारल्यान सांग.
ती चांदणी कामे वगैरे आणि ते सगळे विठ्ठल
आठव नाही त्या दिवशी माझ्या
ती
तलमलकर.
आमच्या आमच्या
दोघा होती ती पोरगी. आमका जोग बी घातलेली ना, आम्ही जोग बसलेलो तडे बाहेर
हा हा.
त्यांचो
त्या रुमात तडे बाहेरच्या आमकाच जोग घातला त्याला.
बट
मी इल्लय तो कोण त्या ह्याचा चित्र
हम्म.
हा
दिलंय माहिती तुका, अं, मच्छीनाथ कामेंचा.
हा होय.
होय होय.
हा तो मी दिलंय.
हा ते दिले ता.
हम्म, हम्म.
हो.
<laughs>
त्याच्या आधीचा निधी माहिती आहे तुका वारंग, त्याचा एक चित्र काढून दिलं.
हो.
आणि ती ह्या Kokan हार्टेड गर्ल अंकिता वालावकर तिचा पण काढलेलं.
हा. हम्म.
हो.
ओंकारानी ओंकारानी येतो येतात कधी पालो.
ओमकार ओमकार पालव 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 तो जास्त ह्याच्यात येणार नाही तो
हा ओंकार पालवता आता पुढल्या ह्याच्यात काढूचा हा चित्र
हा
तो
म्हटलं त्याचा पण एक
हा.
पण यो तो जास्त हडफी ह्याना येणार
काढूचा.
त्याचा Gift आमच्याकडे दिलेला हा शर्ट इल्लाला हा.
नाही. आमच्याकडे जीव आहे अलग करणार ना त्याचे बर्थडे होतो त्या दिवशी आमच्या खूप आणि एक दिवस तरी आठवणी कोणतरी व्हायना.
त्या रुची या आणखी या बारकी आता तर खूप बरी ब. ए शान्या ह्या काय ना मिठी बिटी मारू लागली पोरा माका ती काकी परत या काकी परत या.
होय होय ती ही
हो तो सांगतोय ना
हो खूप पोरा य
बिग बॉस मुलगी म्हणजे तीच ना ता गौ
गौरी तात.
गौरी या.
गौरी नाही बाबा जेलले का आमचा मन समाधान होता.
नाही ना ती परत ती परत म्हणते ना
हा
वाट बघते ती परत
ती म्हणा वाट बघ.
नाही योग रोलले का वाद हो माका
वायच वायच जेवया.
बाय जया
आमकाय वाद मन समाधान या पण दुपारचो आता सकाळी दिली गोष्ट तर ती वेगळी संध्याकाळी
बस.
प्रॉब्लेम
अयो म्हणजे तुझो दोन तास किंवा दीड तास असो तुझो ह्याका जाता बरोबर.
थंय येवचा म्हणजे हो होय होय एकाच जाता हो.
आता ते रात आता रात्रीचा ओव्हर टाइम असतो बरोबर.
होय होय
हयसून आता एक दीड तास करूया म्हणजे तितक्या तुझा आता अर्धा काम करून त्या दुसऱ्या टायमाक त्या परत घेऊ शकते रात्रीचो म्हणजे रात्रीचा काम चालू करू शकते जवळ असलं लांबचा शक्य होणार नाही.
हो हो फरक शकतो हो तास. हो जवळ नाही नाही तुम्ही चालवतात काय?
नाही नाही मी फक्त जाते.
नाही.
एक बारकुले म्हटलं बारीक सारीक दोन Vlog करूया.
बरी नाही गेला काल ऐकलं तब्येत बरी म्हणून ते हे करतो वाईट का.
येते हा हात धुवून.
आमचा आळशी बापाची तर काय नाही म्हणजे मन आमचं समाधान काही त्याचा प्रयत्न करतात तर त्या पर्यंत तरी पोहोचलो आणि मित्र तरी बा जोड झाले समाजला ह्या इतक्या मन समाधान.
काय नाही. हो पोहोचलो. हो बरोबर होय हो
आता तू जेल माका बरा वाटला त्यानंतर आम्ही जरी जेवणार बसलो ना तरी आमका त्या अन्न गोड लागत नाही कारण कसं काय अरे देवा पोरगो आमच्याकडे इलो पण निसतो गेलो.
हो हं. बरोबर नुसतंच गेलो मी पण नंतर म्हटलं विचार केला, म्हटलं आता एवढे फोर्स करतात.
म्हणजे त्या काय म्हटलं त्या आता त्या म्हटले मी मावशीकडे जातले जेवूक जातले. ह्या पण आता म्हणतो त्याच्यात आमका तुका अडथळ करू येवंक नाही कित्याक नको असा म्हणा मनान.
हो त्याच नको म्हणा हो तिका सांगून ठेवलं.
कारण त्याका फोन बीन लायले का असा येते म्हणून.
हा.
तर मनान सांगले ती आता जेवक रवतय मावशेक फोन लाय नाही लाग तर सोडून दी.
हम्म. हम्म.
म्हणजे असे विषय शेवटाक तो म्हणटले हां म्हणजे
नाही तर काय आता जाताना जातले जाताना जातले
हो.
बरं जा हां तसं जात या.
आणि मग काही घरात गेलं. असे दोन माव दोन मावशींकडे जाऊचा आता, एक काकेरीत पण मावशी आहे तिच्याकडे पण जाऊचा.
हां तसं नाही तसं तसं त्या जा तसं नाही पण आता आमचा मन समाधान झाला ना
मावशाकडे जाताना जाते.
हो त्याच.
हो, ते आता मावशाकडे जा रे वाजबात बी मित्राकडे गेले सांग.
ह्यासाठी बाकी काय नाही. आता कसं भर दुपारचो जे एक दीडच्या मनातच भर दनपारचो येयले ना त्याच्या ह्याने आमका वाटला.
हो. हा तोच.
मी आणखी म्हणते गाडी थंय लायतना म्हणते बरोबर जेवणाच्या टायमाक बरोबर येयलो बरा आला.
ऐकले भूषण, आता काय ना ह्या करते ना आता चित्र चित्र करते
म्हणजे
हा हा.
ते तुझे पाच बरोबर जा पुढे जा.
नाही जातलो जातलो
हा, आणि कामही कर बरा आणि व्यवस्थित जा माझ्या
हो.
नाही होतच रे.
गाण्या पुढे.
माका पण खूप जण म्हणतात ताच कर या काम कसं आहे पण
नाही चित्र तर आता
होय.
आता सगळी कामं सारखीच असतात त्याच्यात काय.
काय वाईट नाही ना. आमचो योग तसो नातू हा.
बरा जा बरा.
जाता. हम्म.
होय.
जा चौकात जा जा. Thank you. हा,
फोटो काढू येतो होतो. तर मंडळी नो, शुभम आपलो मिस्त्री एक बिग फॅन म्हणजे तिघांचो आमचो, आणि त्याने मस्तपैकी चित्र काढल्यान तुम्ही बघल्यात. Thank you हा.
हा.
आणि आईकडसून सुद्धा म्हण मग तुझा काय रोजचा.
काय thank you so much,
हा,
हा.
thank you so much.
धन्यवाद धन्यवाद.
हां, thank you so much.
thank you so मचसाठी ती फेमस आहे.
हा.
तर मंडळी तुम्ही बघितलं एकदम भारी Sketch काढल्यान आणि असा तुमचा सगळ्यांचा जसा शुभमचा तसा तुमचा सुद्धा सगळ्यांचा प्रेम आमच्यावरती राहावा आणि कायम तुमचा जो सपोर्ट आहे त्याच्यामुळे आज मी पुढे गेलो आहे आणि अजून काहीतरी नवीन नवीन तुमका करून दाखयतलं आहे नक्की. तर असेच Vlog पण बघा आपले आणि इंस्टाग्रामवरची रील पण बघा. काय बाबा.
हम्म, बघा.
बरोबर.
आणि चतुर्थी पण आहे आमच्याकडे.
शेअर लाईक करा.
हां, लाईक करा, शेअर करा.
नाही
आणि तुमचा पण चित्र बित्र काय जर तुमका व्हया असला फॅमिलीचा वगैरे तर तुम्ही एका कॉन्टॅक्ट करू शकताय. मी त्यांका कॉलॅप कोलॅब केलेला आहे, कोलॅबवरती जाऊन तुम्ही ताका मेसेज करू शकताय.
करू शकता.
तो मेसेज बघतलो आणि तुमचं चित्र तुमका काढून दिलेलो. तर नक्की ताका रिक्वेस्ट करा. Thank you.
धन्यवाद.
वा धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Bye Baba.
भाव चुलत आहे का?
हां, सख्खे सख्खे.
चुलत भाव एक, बहीण दोन आणि सख्खी.
हेका गेलो ते कुडाळाक ते.
ते पुढा खेका गेला.
हो ते तेंच्यांनी सांगला ना पुढच्या वर्षी अशीच आमका भेट द्या म्हणा. पोचले का फोन लाय.
होय.
होय
हो, पोचले का फोन कर. घेतल्या ना गण्या.
होय.
चौकात जा आणि चौकात काम कर.
होय.
महाराजांनी जय ह्या
हो.
हात.